आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजप ओझर मंडळ व ओझर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिराचे आयोजन ओझर हॉस्पिटल येथे करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मोफत रोगनिदान, मोफत रक्त तपासणी, मोफत नेत्ररोग तपासणी व मोफत ECG तसेच जनकल्याण रक्तपेढीच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी माजी केंद्रीय आरोग्यमंत्री माननीय डॉक्टर भारतीताई पवार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शिबिरामध्ये 120 रुग्णांनी आरोग्य तपासणी करून घेतली, तर 68 रुग्णांनी नेत्र तपासणी आणि 40 रुग्णांनी ECG करून घेतला. त्याचप्रमाणे 20 रक्तदात्यांनी रक्तदान केले. भर पावसातही या कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमासाठी ओझर हॉस्पिटलचे डॉक्टर NK Patil, doctor Meghatai Patil, doctor Prashant Tarle, doctor Yashwant Patil, doctor Pranjal Makarande, doctor Sankalp Makarande, doctor Pankaj Suryavanshi, doctor Ravindra Kadam, doctor Prashant Badhane, doctor Ujjwala Bankar, doctor Vaishnavi Lingayat, doctor Shruti Jadhav यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहजिल्हा संयोजक नितीनाना रामू जाधव, भारतीय जनता पार्टी ओझर मंडलचे अध्यक्ष संतोजी सोनवणे, सेवा पंधरवाड्याचे संयोजक राजेंद्र मधुकर दोंदे, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष रावसाहेब लक्ष्मण शिंदे, भाजपा सोशल मीडियाचे योगेश चौधरी, कोषाध्यक्ष चंद्रशेखर आसोलकर, दिलीपजी मंडलिक, राजेंद्र आहेर, रवींद्र घोडके, कमलेश बोरीकर, सचिन अग्रवाल, श्रीजित वॉरियर, नंदकुमार नावंदर, आरती कदम सर, रामराव बोरस्ते, शरीफ खाटीक, आदेश सानप, गणेश श्रीखंडे, बाळासाहेब झांबरे, कैलास कोटकर, पाटील काका, श्री वसव लोटरसिंग वर्मा, जयेश मुलचंदानी, अजित काळे, पंकज इंचाळ, शैलेश राठोड, रामनाथ पल्लाळ, कुंवर बहादूर सिंग मौर्य, तुळशीराम रांधव काका, प्राथमिक आरोग्य केंद्र ओझरचे अनिलजी राठी या सर्वांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासंदर्भात OTVशी बोलताना डॉक्टर प्रशांत टर्ले व ओझर भाजपा मंडल अध्यक्ष संतोषजी सोनवणे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत टर्ले, संचालक, ओझर हॉस्पिटल. आज आपल्या ओझर हॉस्पिटलमध्ये भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सेवा पंधरवडा या उपक्रमांतर्गत आज ओझर शहर भाजपा मंडळ आणि ओझर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. या आरोग्य शिबिरासाठी उद्घाटक म्हणून आणि प्रमुख अतिथी म्हणून माजी केंद्रीय आरोग्यमंत्री भारतीताई पवार या उपस्थित होत्या. आज या शिबिरामध्ये आपण ओझरच्या नागरिकांसाठी ECG, BSL, BMD, HB अशा तपासण्या सोबत डॉक्टर प्रांजल मकरंदे, डॉक्टर संकल्प मकरंदे, doctor Pankaj Suryavanshi sir, doctor Bankar madam, doctor Prashant Badhane sir, doctor Ravindra Kadam sir, Vaishnavi Lingayat madam आदी तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची मोफत तपासणी व त्यांना मार्गदर्शन केलं. आजच्या या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ओझर शहर भाजपा मंडळ तसंच मंडळाध्यक्ष श्री संतोषजी सोनवणे, श्री योगेशजी चौधरी आणि ओझर शहर भाजपाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी भरपूर मेहनत घेतली.
या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी ओझर हॉस्पिटलचे संचालक तसेच भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी डॉक्टर एम. के. पाटील सर यांचं मोलाचं मार्गदर्शन या निमित्ताने आपणाला लाभलं. आपल्या या शिबिरामध्ये इतक्या भर पावसातही जवळपास 110हून अधिक रुग्णांनी या मोफत आरोग्य सुविधेचा लाभ घेतला. ओझर हॉस्पिटल नेहमीच रुग्णांच्या आरोग्य जागृतीसाठी बांधील असून असे उपक्रम भविष्यात आपण निरंतर आयोजित करत राहू. धन्यवाद.
ओझर भाजपा मंडळ आणि ओझर हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने जो महाआरोग्यदान शिबिर झालं, तसंच रक्तदान शिबिर झालं, भर पावसामध्ये ओझरवासियांनी जी भाजपाला साथ दिली आणि हॉस्पिटलमध्ये सर्व चेकअप हे जास्तीत जास्त मोफत तपासून घेतले, त्या सर्व नागरिकांचे, हॉस्पिटलचे तसेच आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे व कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.